नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, हरवलेलं स्वप्न. आयुष्यात आपणही अनेक स्वप्न बघतो आणि ती पूर्ण करण्यासाठी धडपडतो. कधीकधी खूप प्रयत्न करूनही स्वप्न पूर्ण होत नाही. पूर्ण न होण्याची अनेक कारणं असतात. स्वप्न पूर्ण होत नाही म्हणून आपण स्वप्नच बघायचे नाहीत असं नाही. आयुष्यात सगळंच काही मनासारखं होतं असं नाही ना. म्हणून जे काही मिळालं आहे त्यात समाधानी असणं हेच आयुष्यातील सर्वात मोठं सुख आहे. नाहीतर उगाचच एखादं स्वप्न पूर्ण झालं नाही तर आयुष्यात निराश होणंही योग्य नाही. आपण आपले प्रयत्न चालू ठेवल्यास ते स्वप्न पूर्ण होऊ शकतं. कधीकधी मोठं यश मिळवण्यासाठी छोट्या छोट्या प्रयत्नांनी सुरुवात करावी लागते. आपण बालपणी अनेक स्वप्न बघतो, पण ती लहान असताना बघितलेली स्वप्न असतात. तेव्हा आई-वडीलही आपल्या त्या स्वप्नांचं कौतुक करतात. तू नक्की हे बनशील किंवा होशील असं सांगतात. पण लहानपणी बघितलेलं स्वप्न मोठेपणी सत्यात उतरवणारीही लोकं असतात. पण काहींचं स्वप्न मात्र सत्यात उतरत नाही, तरी ते निराश होत नाहीत, खुश असतात. असंच एक हरवलेलं स्वप्न. अदिती लहानपणापासून अभ्यासात हुशार असणारी मुलगी, प्रत्येक इयत्तेत पहिला नंबर मिळवणारी. आई-बाबा कमी शिकलेले होते, परिस्थितीही गरिबीची. तिचे बाबा घरात एकटेच काम करत होते. अदितीला बाबांच्या कष्टांची जाणीव होती, म्हणून ती कधीच कुठल्या गोष्टीसाठी हट्ट करत नव्हती आणि मन लावून अभ्यास करायची. ती लहान असताना खूप आजारी पडली होती. तिच्या हॉस्पिटल ट्रीटमेंटसाठी वडिलांनी त्यांच्याजवळ असणारे सर्व पैसे खर्च केले. तिचं एक स्वप्न होतं डॉक्टर बनण्याचं, पण तिच्या वडिलांना तिच्या स्वप्नांपेक्षा अदितीला वाचवणे महत्त्वाचे होते. तिच्या बाबांचं अदितीवर खूप प्रेम होतं आणि ती त्यांचा जीव की प्राण होती. अदिती नेहमीच असं आजारी पडायची, पैसे तर नेहमीच लागायचे. अदिती नववीत गेली. ती आता पूर्णपणे बरी झाली होती. अभ्यास तर ती चांगला करायची, शिक्षकांची तर ती खूप लाडकी होती. पण नंतर परिस्थिती खूपच बदलली. अदितीची आई आजारी पडली, वडील जास्त व्यसनाच्या आहारी गेले. परिस्थितीपुढे कधी कधी कुणाचं चालत नाही. इतकी वाईट परिस्थिती होती. अदितीचं डॉक्टर होण्याचं स्वप्न तिथेच संपलं होतं. पुढे शिक्षण घेऊ शकेन असंही तिला वाटलं नव्हतं. तरी ती निराश झाली नाही. डॉक्टर होऊन तिला रुग्णांची सेवा करायची होती. पण तिचं डॉक्टर होण्याचं स्वप्न फक्त स्वप्नच राहिलं, कारण मेडिकलला ॲडमिशन घेणं एवढं सोपं नव्हतं. तिचे वडील एकटे कमावणारे होते. पुढे ती शिकू शकेल अशीही परिस्थिती नव्हती. त्यात मुलगी असल्याने दहावीपर्यंत शिक्षण हे खूप झालं म्हणून तिचं शिक्षण बंद करण्याचा निर्णय घरच्यांनी घेतला.
छोटंसं खेडेगाव होते ते. तिथे आदिती राहायची. तिथे त्यावेळेस मुली जास्त शिकत नसत. त्यामुळे तिच्या नातेवाईकांनी तिच्या आईला सांगितलं की बस झालं एवढं शिक्षण मुलीच्या जातीला, आता तिचं लग्नाचं वय झालं, लग्नाचं बघ म्हणून. आदितीच्या आईला कळत नव्हतं नक्की कुणाचं ऐकायचं. तसं तिचंही शिक्षण फार झालेलं नव्हतं, पण आदिती हुशार होती. तिने आईला म्हटलं की मी काम करून शिकेन, पण पुढचं शिक्षण घेईलच. मला एवढ्यात लग्न नाही करायचं, मला पुढे अकरावी बारावीचं कॉलेज तरी करू दे. आईनेही बारावीपर्यंत शिकायला तिला सपोर्ट केला. आईसोबत शेतात कामाला जाऊन तिने अकरावी बारावी पूर्णच नाही केली, तर चांगले मार्क मिळवून पूर्ण केली. पुढे तिचा आत्मविश्वास वाढला की आपण काम करून पुढेही शिक्षण घेऊ शकतो, आता थांबणे नाही, हे ती स्वतःलाच सांगत होती. बारावीनंतर तिने नर्सिंगचं शिक्षण घेऊन ती परिचारिका बनून रुग्णांची सेवा करण्याचं ठरवते. तिने नर्सिंग कॉलेजला ॲडमिशन घेऊन वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून आपला नर्सिंगचा कोर्स पूर्ण केला. तेव्हा त्यांचा शपथविधीचा कार्यक्रम होता. सर्व मुलींच्या पालकांना बोलवण्यात आलं होतं. आदितीचे आईबाबाही आले होते. तो क्षण तिला अजूनही आठवतो. सर्व मुलींचे पालक समोर बसले होते. खूप गर्दी होती. मोठे मान्यवर आणि टीचर्स असे सगळे जमले होते. आदितीचे आईबाबा समोर बसले होते. जेव्हा तिने फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्याविषयी भाषण केलं, त्यांच्या कार्याची माहिती असं सगळं इतक्या लोकांसमोर तिचा आत्मविश्वास आणि तिचं बोलणं ऐकून वडिलांना खूप छान वाटलं. तेव्हा आदितीही बिनधास्तपणे बोलत होती. आज तिचे बाबा समोर होते. शपथविधीला आपल्या मुलीला असं युनिफॉर्ममध्ये बघून त्यांना खूप आनंद झाला. तिचं सगळेच कौतुक करत होते. हे सगळं बघून तिच्या बाबांच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. त्यांना ते आठवलं की आदितीला डॉक्टर व्हायचं होतं, तिचं स्वप्न होतं, पण नाही झालं तिचं स्वप्न पूर्ण. तेवढ्यात समोर स्टेजवर पुन्हा आदितीला बोलावण्यात आलं. तिचा सत्कार करण्यात आला. तिला गौरवण्यात आलं. सर्वजण टाळ्या वाजवत होते. त्या क्षणी तिच्या बाबांना तिचा खूप अभिमान वाटला. आदितीने हा क्षण आपल्या मनात जपून ठेवला. बाबांना खरंच हा क्षण अनुभवण्यासाठी तिनेही खूप मेहनत घेतलेली. आदिती बोलू लागली. तिने तिचं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की मी आदिती, खरं तर मला लहानपणापासून वाटायचं की आपण डॉक्टर व्हायचं आणि रुग्णांची सेवा करायची होती, पण मला त्याचं वाईट वाटतं. आज मी निदान माझ्या बाबांमुळे त्या क्षेत्रात येऊ शकले आणि रुग्णांची सेवा करू शकेन याचाही मला आनंदच आहे. त्यांची इच्छा होती की मी असंच काहीतरी करावं, ते मी करू शकले, याचं मला खूप छान वाटतं.
तेव्हा तिच्या बाबांनाही तिथे बोलावून आधी तिला गौरवण्यात आलं. तिला प्राईज मिळालं. त्यावेळेस स्टेजवर बाबांसोबत हा क्षण तिला मिळाला. तेव्हा त्यांना तिचं कौतुक वाटलं. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. हा क्षण ती कधीच विसरू शकत नाही. ती खूप खुश आहे. डॉक्टर नाही होऊ शकले म्हणून काय झालं? माझं रुग्णांची सेवा करण्याचं स्वप्न तर मी पूर्ण करू शकले, यातच तिला खूप समाधान वाटतं. घरची परिस्थितीही तिच्यामुळे बदलली. सगळे आनंदात आहेत आणि तिच्या वडिलांना तिचा खूप अभिमान आहे. आज ती रुग्णसेवा करते, तिचं कर्तव्य बजावत आहे. ती रुग्णांसाठी रात्रंदिवस झटत असते. मनापासून ती सेवा करत असते. रुग्णांनाही तिचा आधार वाटतो. निम्मा आजार तिच्या बोलण्यामुळे बरा होतो. लोक जेव्हा तिला सिस्टर म्हणतात तेव्हा तिला खूप छान वाटतं, पण तिचे बाबा तिला डॉक्टरच म्हणतात तेव्हा तिला खूप भारी वाटतं. ते नेहमी तिचं कौतुक करतात. आज तिचा सन्मान होतो, सत्कार होतो, पण बाबांनी दिलेली कौतुकाची थाप तिला लाख मोलाची वाटते. आयुष्यात सगळंच मनासारखं होतं असं नाही, पण जे काही मिळालंय त्यात समाधान मानायचं. स्वप्न नुसती बघायची नसतात, तर ती पूर्णही करायची असतात. तर काय मित्रांनो, आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.